मित्रांनो, आज आपण एक वेगळी मजा करूया. आपण सगळे एकमेकांची चव घेऊ आणि सांगू कोण सगळ्यात गोड आहे.
वा!
वा!
म्हणजे फळांची चव परीक्षा. मी तयार आहे.
मी तर आधीच सगळ्यांचा आवडता आहे. चला पाहू कोण माझ्याशी स्पर्धा करतो ते.
अरे, आणि तुझी चव माझ्यासाठी खूप आंबट आहे.
ही तर खूप तुरट आहे. ओह, हे तर खूप गोड आहे. माझ्या काट्यांना साखर लागली.
आणि तुझी चव, उफ, एकदम तिखट तुरट मिश्रण. माझी जीभ हबकली.
अरे रे, खूप मऊ आणि चिकट आहे हे.
अरे वा, पण हे खूप पाणचट आहे.
माझ्याकडे रस आहे, वर्ग नाही.
म्हणजे सगळ्यांनाच सगळ्यांची चव नको वाटते का? आपण सगळ्यांनी एक गोष्ट विसरली. प्रत्येक फळाची चव वेगळी असते आणि त्यातच त्याचं सौंदर्य आहे.
बरोबर.
जर सगळ्यांची चव सारखी असती तर ही बाग कंटाळवाणी झाली असती.
प्रत्येक फळात एक खास गोडी असते.
ती आपली ओळख आहे. चला मग सगळे मिळून एक ज्यूस बनवू, ज्यात सगळ्यांची चव एकत्र असेल. जेव्हा आपण सगळे एकत्र येतो तेव्हाच खरी गोडी तयार होते. एकत्र आल्यावर सगळ्यात गोड. आमची मैत्री अनमोल.